अस्थमाची वेगवेगळी कारणे आहेत. अस्थमाचं पहिलं कारण म्हणजे अनुवंशिकता. जवळजवळ 10% पेशंट्समध्ये आपल्याला अनुवंशिकता एक कारण भेटतं. जर आई बाबांना अस्थमा असेल, आजी आजोबांना अस्थमा असेल, तर तो मुलांच्या मध्ये अस्थमा येण्याचे एक 10% चान्सेस आहेत. दुसरं कारण म्हणजे धूर, धूळ, काही ॲलर्जन्स, जनावरांचे केस, काही पदार्थ, परफ्युम्स यांची ॲलर्जी होऊन सुद्धा अस्थमा होऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे वातावरणातला बदल. चौथं कारण म्हणजे काही व्यवसाय आहेत. उदाहरण द्यायचं म्हणजे सूतगिरणीमध्ये काम करणारे जे कामगार असतात त्यांना त्या सुताची ॲलर्जी होऊन सुद्धा अस्थमा होत असतो. तर शेतकऱ्यांमध्ये परागकण जे असतात त्याची ॲलर्जी होऊन अस्थमा होतो. अस्थमा हा कोणत्याही वयोगटात होऊ शकतो. मग अशा सिच्युएशनमध्ये आमची होमिओपॅथी कायमस्वरूपी पेशंटला बरं करू शकते आणि त्याची स्प्रेची डिपेंडन्सी किंवा नेब्युलायझेशनची, स्टिरॉइडवरची डिपेंडन्सी आपण पूर्णपणे बंद करू शकतो. कारण होमिओपॅथी ही रोगप्रतिकार क्षमतेवर काम करत असते.